आज आपण चमचमीत अशी भरलेल्या ढेमश्याची भाजी बनवणार आहोत. ढेमशे सहसा कोणाला आवडत नाहीत, पण या पद्धतीनं जर केली तुम्ही मसाला टाकून अप्रतिम अशी भाजी लागते. आमच्या मराठवाडा साईडला ह्याला दिलपसंत पण म्हणतात. चला तर बघूया. आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं आणि अर्धी वाटी शेंगदाणे. तुम्हाला जेवढा मसाला करायचा आहे त्या प्रकारे तुम्ही साहित्य कमी जास्त करू शकता. आता 2 छोटे कांदे घेतलेत मी लांब लांब कापून. हे पातळसर कांदे कापून घ्यायचे म्हणजे पटकन भाजून होतात. कांदे भाजून झाल्यानंतर 1 चमचा धने आणि लाल मिरची टाकलेत 2, ह्यानी मस्त रंग येतो. आता हे मसाला छान भाजून झाला आहे, याला थंड करून आपण मिक्सरला वाटून घेऊ. तोपर्यंत ही ढेमशी आपण कट करून घेऊया. मी छोटे छोटे घेतलेले आहेत. ह्याला जसं आपण वांगी कट करतो भरलेली वांगी करण्यासाठी त्याच प्रकारे आपण कापून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बिया पण असतात, त्या बिया पूर्ण काढून घ्यायच्या. हे कोवळी आहे, त्याच्यामध्ये बिया नाही आहेत, पण काही ढेमशामध्ये बिया असतात, ते पूर्ण आपण काढून घेऊया. आता आपण मसाला मिक्सरला वाटून घेण्याच्या आधी त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊ. लसूण अर्धा चमचा मी हळद टाकली आहे, 1.5 चमचा लाल तिखट, आपण लाल मिरची पण वापरली आहे त्याच्यानुसार तुम्ही लाल तिखट टाका. 1 चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ. कांदा लसूण नसेल तर गरम मसाला घ्या. आता हे छान वाटण तयार झालं आहे, हे पहा. आता हे ढेमशे शिजायला थोडा वेळ लागतात, त्याच्यामुळे तुम्ही जर याला आधी उकडून घेतलं तरीही चालेल, नंतर तुम्ही मसाला भरून तेलामध्ये पटकन शिजते. आता तेलामध्ये आपण भरून ठेवलेले पूर्ण ढेमशे टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये एकदमच आपण मसाला नाही टाकणार, एक अर्धी वाटी पाणी टाका म्हणजे मस्त तेल सुटतं आणि खालच्या साईडनी छान शिजतात. एक 5 मिनटं झाकून ठेवा. 5 मिनटानंतर हे पहा छान तेल सुटले. आपण परतून दुसऱ्या साईडनी तेलामध्ये शिजून घ्यायचे. याला तेलामध्ये जर शिजवले तर मस्त टेस्ट लागते. तुम्ही असंही ग्रेव्ही टाकून शिजवले तर तेवढी छान टेस्ट नाही येत. परत दोन्ही साईडनी पाणी टाकून आपण एक 5 मिनटं शिजून घेऊया. हे पहा मस्त शिजलेत आणि छान ग्रेव्ही तयार झाली आहे, तेल सुटले. आता जे आपण मिक्सरला ग्रेव्ही करून घेतली होती ती पूर्ण ग्रेव्ही टाकून घेऊया. हे भाकरीसोबत खूप छान लागतात ही भाजी आणि भातासोबतही खाऊ शकता. हे पहा लाल मिरचीमुळं मस्त रंग आलाय. एक 5 ते 7 मिनटं झाकून ठेवूया. मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. ज्या लोकांना ढेमशे आवडत नाहीत त्यांनी या प्रकारे भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.